अतिशय जिवाळ्याचे मित्र आणि आपल्या सांगोला विधानसभा मतदारसंघाच्या उद्याच्या विधानसभा निवडणुकीसाठी निरीक्षक म्हणून त्याची निवड झालेली आहे ते माझी माझेही असे विषय जुने मित्र आहे असे विजयराव चौधरी साहेब व्यासपीठावर असलेले शिवसेनेचे सर्व पदाधिकारी सर्व नेते मंडळी सर्व प्रमुख आणि विद्यार्थी नेते मंडळी आपल्या जीवनाचे भविष्य उदारण्यासाठी आलेले इंटरव्ह्यू देण्यासाठी आलेले सर्व तरुणी

रोजगार काम मागण्यासाठी दारोगारी अधिकाऱ्यांच्या सुनाव वाड्यातल्या महिला रोजगार कामावरून टोक्यावर घेऊन काम करणार असे आज चौकशी आपल्या एक महाराष्ट्रात ओळख आहे आणि हेच सुरात आपण आपण नव्वद साली पाऊल तरुण पस्तीस वर्षाचा देशमुख हे महाराष्ट्राचं नाव असलेलं आणि त्यांच्या विरोधात उभा राहत असताना त्यांचा पराभव करणं हा माझा उद्देश तर मला ह्या तालुक्यातल्या सर्व तरुणांना एकत्र करू माझ्या सांगोला तालुक्यातल्या जनतेला हे सांगायचं होतं की हिंमत बांधली तर आपला तालुका सुद्धा आपण सुखाली तालुका करू शकतोय आपला तालुका समृद्धीचा बसू शकतोय आपला तालुका सुद्धा श्रीमंत तालुका बनवू शकतोय पण आपण सर्वांनी त्या दिशेने सर्व वाढतो

सव्वा उर्षात एवढ्या वेगाने कापते वंचित राहिलेली उजनीला चौदा गाव आणि जवळपास नऊशे कोटी रुपये पिण्याच्या पाण्याची योजना पाण्याच्या संदर्भामध्ये आम्ही काम केली इतर कामात जवळजवळ पाच हजार कोटीचा अकरा आम्ही ओढावून आणि आज आमचा तालुका तुम्ही कुठल्याही रस्त्याने रस्त्यावर गाडी हटताय का तुमच्या मुंबईच्या समुद्राच्या पोटीत निघालाय असं तुम्हाला वाटत रस्ते आज का असे रस्ते आपले कसे होते पाच वर्षापूर्वी तुम्हाला सांगायला अध्यात्म तुमच्या कमरा केले मला सांगतो मटको पुन्हा पुन्हा केले ते मला सांगतो आज सोपे आपण विकासाचे चालू आहोत आपला हेतू प्रामाणिक प्रत्येक काळाच्या मतापर्यंत त्या शासनाच्या निवडणुकीत पैसा सापोचला पाहिजे त्याचं समृद्ध झालं पाहिजे माझी आई माझी बहीण माझी बहिणी खाणं सगळ्यांची आनंद झोपली पाहिजे तुला चिंता कुठली असता कामा हे सोडून आम्ही सागो त्याच्या चिंतेशी त्यास मी बोलत नाही होणार आपण आला आपलं मनापासून तमाम सांगोला तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीने आणि पंढरपूर तालुका शिवसेनेच्या वतीने मनापासून आपलं स्वागत आपलं येणार हेच आमच्या मतदारसंघाचं सोनं बनवणारे येणार याची मला खात्री <laughs> आहे सर्वांना आपली कधी ओळख असते जस शिंदे साहेबांनी पाठीवर हात झोडा तो मिले करोना तुम्हाला शिक्षण तो सुद्धा मी तुम्हाला नोकरी मिळवून घेण्याचा प्रयत्न हा आपल्या तालुक्याविषयी दाखवलेला त्याबद्दल मी तुमचं मन संबंधित आरोग्याच्या पूर्वी आभार मानूया आणि आपल्यासारख्या बोलत आहे आपल्या सर्वांना विनंती करतो की नोकरीच्या संदर्भात ज्यांनी इथंच थांबा आणि कार्यकर्त्याच्या बैठकीसाठी जे आलेले आहेत त्यांनी तातडीने लवकरात लवकर हॉटेल सदानंदमध्ये बसण्याचा प्रयत्न करा कारण संपोले साहेबांना पुढं सोलापूर मध्य शहराच्या मतदारसंघाचंही निरीक्षण बघून जायचं आहे तरी आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी नेची विनंती करताना माझे दोन शब्द संपून जायचे